देवपूर घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अट्टल चोरट्यांना घेतले देवपूर परिसरातून ताब्यात. देवपूर परिसरातील घरफोडीचा उलगडा धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केला आहे. या प्रकरणी देवपूर परिसरातून दोन जणांना ताब्यात घेत त्याच्याकडून चोरी झालेल्या सर्व मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केली आहे. काही दिवसापूर्वी देवपूर परिसरात घराच्या बाहेर ठेवलेला सामान चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता. या चोरीच्या समानता तपास करीत असताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे देवपूर परिसरातूनच हरीश उर्फ सनी कैलास चौधरी आणि सागर अरुण हटकर या दोघांना चोरी झालेल्या तेवीस हजार रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. त्यांना पुढील कारवाईसाठी देवपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली आहे. सदरची कारवाई धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह संजय पाटील, संतोष हिरे, मुकेश वाघ, चेतन बोरसे, प्रशांत चौधरी, पंकज खैरमोडे, शशिकांत देवरे, जितेंद्र वाघ, हर्षल चौधरी, महेंद्र सपकाळ अशांनी केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.